Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आहे ऋषीपंचमी. ऋषीपंचमीची पूजा मांडणी मी जागेअभावी इथेच करत आहे. पाट जो आहे तो मी गणपती बाप्पांखाली ठेवलेला आहे आणि चौरंग काही इथे बसत नव्हता, तर मी पांढरा स्वच्छ नवीन कपडा अंथरला. सर्वप्रथम तर मी गव्हाणी छोटीशी रास केली, तिच्यावर सुपारी ठेवली गणपती बाप्पा म्हणून, आणि नंतर मी तांदळ आणि सप्तऋषी सात ऋषींच्या नावाने छोट्या छोट्या राशी केल्या आणि आठवी एक छोटी रास मी मागे करणार आहे ऋषीपत्नी अरुंधती यांच्या नावाने, ती मी गव्हाची रास केली. आणि हा उपवास मी बऱ्याच वर्षांपासून धरते आईच्या सांगण्यावर, आणि आई खड्यांची पूजा करते, खडे ऋषी म्हणून आई वापर करते. आणि मम्मी पण आईंनी सांगितल्याप्रमाणे तसंच मी खालून स्वच्छ असे दगडं घेऊन आली आणि ते स्वच्छ धुवून घेतले. वर आणल्यानंतर दोन तीन पाण्याने त्यांची संपूर्ण माती काढून टाकली आणि ते असे लाईनीमध्ये सात ऋषी मांडले आणि मागे अरुंधती माता त्यांची देखील मांडणी केली. आणि गणपतीच्या आजूबाजू विड्याची पानं ठेवली. त्या पानांवर मी खारी, खोबरं, बादाम, रुपयाचं नाणं आणि हळकुंड असे पाच वस्तू ठेवून गणपतीच्या दोन्ही आजूबाजूला विड्याची पानं ठेवली. आणि तुम्हाला तर सगळ्यांना कल्पना असेलच की हा उपवास आपण पिरियड असताना जेव्हा स्वयंपाक करतो आणि घरामध्ये वावरतो, अनेक गोष्टींना आपला स्पर्श होतो, ते कुठे ना कुठे कळत न कळत आपल्याकडून पाप होतं आणि त्या पापातून मुक्ती मिळावी म्हणून हा उपवास केला जातो. गणपती बाप्पाची मी हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा केली. आणि मला आईने सांगितलं होतं, मी पहिले हा उपवास करत नव्हते पण माझ्या आईने मला हे समजावलं होतं. त्या गोष्टीला आता बरेच वर्ष झाले की करावं असं, म्हणून मग मी पण सुरुवात केली. तर सप्तऋषींना मी चंदन लावलं, अक्षदा वाहिल्या आणि फूल अर्पण केलं, तुम्ही बघू शकता. तर कथा जी होती ती मला यूट्यूबवर मिळाली. मी दिवा पूजा मांडण्याच्या आधीच लावून घेतलेला आहे. उजव्या बाजूला तुम्ही बघू शकता अगरबत्ती वगैरे लावली आणि मला यूट्यूबवर जी कथा मिळाली की ती कथा मी वाचली. आता पिरियडचं असं आहे, बरेच लोक हे सगळं नाही मानत आणि अजूनही असे लोक आहेत की जे मानतात. आता माझी छोटी बहीण शारदा, तिच्या घरी आत्ताही पिरियड आल्यानंतर बाजूला बसवलं जातं, म्हणजे त्या स्त्रीने स्वयंपाक वगैरे असं काही करायचं नाही. आता त्यांच्या घरामध्ये तीन चार सुना आहेत आणि शक्य आहे आणि पाळलं तर चांगलंच आहे, परंतु आपल्याकडे जेव्हा काही ऑप्शन नसतं तेव्हा आपल्याला करावं लागतं. तर हे बघा, यूट्यूबवर ब बघून मी ती ऋषीपंचमीची कथा देखील वाचली, नमस्कार वगैरे केला, माफी मागितली. आणि अशा पद्धतीने मी इथे ऋषीपंचमीची पूजा केलेली आहे.
गणपती बाप्पाला मी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील दाखवलेला आहे. माझ्या मते एका ठराविक एज नंतर आपण बिना चष्मा घालता सुई ओवणं, सुईमध्ये दोरा टाकणं जरा मुश्किल होऊन जातं. तसं असं नाही की मी बिलकुलच चष्मा न लावता सुई नाही ओवू शकत, असं बिलकुल नाही. लकीली मी ओवू शकते, पण सुई छोटी होती तर मी चष्मा घालून घेतला, कारण की मला गणपती बाप्पांसाठी हार बनवायचा होता. सिंपलच हार बनवला मी. हे बघा, फुलं लावलेले आहेत, फुलं येतात. ही गणपती बाप्पा ज्या वेळेस बसतात, त्यांची स्थापना होते, तर दहा दिवस फुलं वगैरे इतकी महाग होऊन जातात. बाप्पाला हार आणण्यासाठी खर्च करण्याचा विचार करायला नाही पाहिजे, परंतु इथे विषय पैशाचा नाही आहे. मला आवडतं, मी खूप छान हार करते असं नाही, परंतु मला नेहमी असंच वाटतं की आपण स्वतः हार बनवायला हवा, म्हणून मी स्वतःच हार बनवते. तर गणपती बाप्पांसाठी हार बनवलेला आहे. आता गणपती बाप्पांच्या गळ्यात हार घालून घेते. आणि आज बाय the way प्रशांतजींनी बाप्पांसाठी प्रसाद बनवला. तर मी घर वगैरे स्वच्छ करून घेतलं आणि मी आंघोळीला गेले आणि मग प्रशांतजींनी बाप्पासाठी आज साजूक तुपाचा वापर करून शिऱ्याचा प्रसाद बनवला. तर चला आता मी बाप्पांना माळ घालून देते आणि मग आम्ही सर्वजण मिळून बाप्पांची आरती करू.
टैक्स उसको पाँच टक्का सिक्सटी फाइव. हाँ ठीक है, ओके. पाँच टका मतलब साढ़े तीन रुपए एक बैग के पीछे. ठीक है ठीक है, अच्छा ठीक है ठीक है.
गणपती बाप्पाच्या आरतीचे तीन कडवे आहेत आणि आता आम्ही सध्या इथे तिघंच आहोत. तर मग आम्ही काय करतो, तिघं मिळून गणपती बाप्पांची आरती म्हणतो. तर सकाळी सकाळी आम्ही सगळ्यांना मिळून छान अशी गणपती बाप्पांची आरती केली आणि आमच्या फ्लोअरवर जे राहतात त्यांनी आम्हाला त्यांच्या गणपती बाप्पांच्या दर्शनाला बोलवलं आहे. तर आम्ही आता त्यांच्या बाप्पांच्या दर्शनाला चालली. मी त्यांच्या बाप्पांसाठी लाडू घेऊन चालली आहे. तर चला आता एकदा त्यांच्याकडून दर्शन करून येतो, कारण त्यांच्याकडे दीडच दिवसाचा गणपती आहे आणि मग मी घरातले कामं वगैरे करेल. हे बघा, छान आहे मस्तपैकी यांची बाप्पांची मूर्ती, मस्त दिसते, सुंदर. आणि आम्ही त्यांच्याकडे दर्शनाला गेलो ना, तर हे बघा असं त्यांनी आम्हाला प्रशांतजींना वेगळं आणि मला वेगळं असं दिले आयटम.
गेले त्यांनी यावेळेस ब्रिजवर गणपती.
आज तर माझा उपवास आहे, कारण आज आहे ऋषी पंचमी. तर याच्यामध्ये मोदकही होते, म्हणजे तळणीचे पण मोदक दिले. ही कचोरी I think, आणि हा पेढ्याचा मोदक आणि बाकरवडी पण होती, जी प्रतीकने खाल्ली आत्ता. बाकरवडी छान होती का बाकरवडी? कुर्ता बिरता घातलाय ना म्हणून.
कुर्ता मी घातला आहे, पण मी चेंज करणार आहे.
म्हणजे आरती करण्यापुरतं घातलं होतं?
नाही नाही, मी आता मित्राच्या घरी चाललोय पनवेलला गणपती दर्शन.
मी पण आरती करता.
मी आता दुसरा कुर्ता घालणार आहे, because हा जरा चांगला दिसतोय म्हणून मी हा मी उद्या आणि परवा घालेल.
हां, काय परवा?
परवा मी पुण्यातल्या एक दर्शनाला चाललोय आणि मी समोर
आता गणपती नाही जायचं.
गणपतीला राग येतो असं सोडून
हे बघा, हे आपले हे आपले घरातले गणपती, हे लंबोदर गणपती आपले, हे देखील आपले तिकडे तर गणपती आहेच, पण हे आपले गणपत गणपती देखील टिळा बिळा लावून मस्त.
सौरभ सोबत चाललोय.
बाय the way, प्रसाद प्रशांतजींनी बनवला. मी आंघोळ करेपर्यंत प्रशांतजींनी गणपती बाप्पासाठी साजूक तुपाचा गूळ घालून छान शिरा बनवला. Thank you Prashantji.
दोनों में सेम Item है.
आधीचा करू आधीच
Orange juice.
आधीचा छान दिसत होता का?
हा.
नाही नाही, पण हा पण छानच दिसतोय.
नाही, मला आधी तो जास्त छान दिसत होता, मला पण रिअलाइज झालं म्हणून मी तो नाही घातला.
हो का?
हा, कारण की मी आता मित्राच्याच घरी चाललोय ना परवा.
मैत्रिणीच्या घरी जायला तो घालायचा आहे.
नाही नाही, पंडालला जाईल ना मी परवा मैत्रिणींसोबत.
अच्छा, काहीतरी तू लग्नाबद्दल बोलत होता, लग्नाबद्दल काहीतरी बोलत होता की या साली लग्न करशील, ह्या साली लग्न करशील असं काहीतरी.
हा, मी काय नाही बोलत होतो लग्नाबद्दल. लग्न म्हणजे काय? काय असं मी नाही मी नाही बोललो, टीव्ही बोलत असेल.
हो का?
हा, मला लग्नच नाही करायचंय.
नाही, बरं, मी करून देईल पण.
नाही.
हां, एक ताई आहेत, त्या मला यूट्यूब थ्रूच ओळखता, प्रज्ञाताई नाव आहे त्यांचं. तर पुण्यावरून त्यांनी मला फोन केला होता आज आणि त्या तेच सांगत होत्या की मी तुमचा व्हिडिओ बघितला बुवा, तुम्ही खूप नशीबवान आहे. त्या बोलल्या की एवढं प्रेम करणारा भाऊ होता तुमचा, तुमच्या बहिणींशी पण तुमचं किती छान रिलेशन आहे, तुमच्या एवढ्या प्रेम करणाऱ्या बहिणी तुम्ही एकमेकींवर आणि तुमच्या आईवडील, एवढी छान फॅमिली आहे, घडतात बुवा अशा घटना. तर ताई तुम्ही खूप खूप भावाचं जेव्हाही नाव काढता तुम्ही रडतात, तर तुम्ही एवढा त्रास नका करून घेऊ स्वतःला, खूप रडता तुम्ही. काही त्यांनी त्यांचे पर्सनल बॅड एक्सपिरियन्स सांगितले, म्हणजे त्यांचे पर्सनल जे रिलेशन नाही आहेत भाऊ बहिणींशी बिलकुल, त्याचंही त्या बोलल्या. तर जसं मिलिंदचं असं झालं, आम्ही सगळ्या बहिणी, माझा भाऊ, माझ्या भाऊजया, भाचे, त्याची सगळी मित्र कंपनी, कितीतरी असे लोक, क्लोज रिलेटिव्ह, त्याचा साला, मेवणी, अनेक अनेक लोक, प्रत्येकाचा आमचा व्हॉट्सअप डी पी माझ्या भावाचाच फोटो आहे. मागे आम्ही ब्रह्मकुमारीचं ते सात दिवसाचा कोर्स मी केला होता. मी कधी ते फॉलो नाही केलं. आम्ही माउंट आबूला पण गेलो होतो, प्रशांतजी आणि मी तीन दिवस एकदा एक प्रोग्राम अटेंड केला. त्याच्यानंतर प्रशांतजी ब्रह्मकुमारीजमध्ये सकाळी हे असतं काय मुरली, मुरली म्हणजे देवाचं असतं ते, प्रशांतजी जायचे व्हाईट कपडे घालून बरेच दिवस. प्रशांतजींनी एक दोन वर्ष नॉनव्हेज पण सोडलं होतं. शिवानी सिस्टरचं तसं रोजच ऐकायला पाहिजे, खूप छान असतं. पण त्यांचं एका मुरलीमध्ये मी ऐकलं होतं की एकदा एखादी व्यक्ती गेली तर त्या व्यक्तीसाठी खूप दुःख नाही करू बा, त्यांचं असं म्हणणं होतं, कारण की त्या व्यक्तीच्या आत्म्याला त्रास होतो. आता आमच्या पण घरामध्ये सोनालीताई, प्रशांतजींची पहि पहिल्या मिसेस आणि टिनू यांचे कायम फोटो ठेवलेले असायचे. लग्न झालं तेव्हा तर पूर्ण हॉलभर होते, हळूहळू फोटोंची संख्या कमी होत गेली, पण दोन तर होतेच, दोन फोटो सोनालीताईंचे, दोन टिनूचे. पण जेव्हा ब्रह्मकुमारीजमध्ये आम्ही हे ऐकलं की आपण जेव्हा त्या व्यक्तीचे फोटो लावतो, त्या व्यक्तीची खूप आठवण करतो, त्या व्यक्तींसाठी रडतो, तर त्या आत्म्यांना जिथे कुठे जन्म मिळालेला असतो तर त्यांना त्रास होतो बा. मग आपल्याला तर नाही आवडणार ना आपल्या लोकांना त्रास व्हावा, म्हणून मग तेव्हापासून आम्ही सोनालीताईंचे आणि टिनूचे फोटो कपाटात ठेवून दिले.
आणि जेव्हा पण श्राद्ध असतं, श्राद्ध पक्ष असतं, काही असतं, तेव्हा मग मी ते फोटो काढते पूजा करण्यासाठी. पूजा करून झाल्यावर परत ठेवते. कालच ठरवलं होतं ॲक्च्युली मी ते ऐकून आहे म्हणून की गणपती बाप्पा स्थापन होतील तेव्हा मग आपण डी पी चेंज करू आपला आणि गणपती बाप्पा ठेवू, परंतु काल नाही केलं मी ते आणि आत्ता बदलले. तर तो फोटो बदलत असतानाही मला इमोशनल व्हायला होत होतं, झालीच मी इमोशनल. पण मग मी त्या फोटोला बघून हेच म्हटलं की तुला आठवणीत ठेवण्यासाठी तुझा फोटो डी पी ठेवला तरच तुझी आठवण राहील असं काही नाही आहे. तू आयुष्यभर शेवटच्या श्वासापर्यंत कायम लक्षात राहशील, राहील, रोज क्षणाक्षणाला तुझी आठवण येईल आणि त्याच्यासाठी मी डी पीच ठेवला पाहिजे तुझा असं काही नाही. तर ते ऐकलेलं होतं ना की ठेवू नये, त्या आत्म्याला त्रास होतो, म्हणून मग मी आत्ता माझा डी पी चेंज केला. तर चला आता मला स्वयंपाक वगैरे करायचा आहे. प्रतीक गेला त्याच्या फ्रेंडकडे गणपतीला, करीनालाही जायचं आहे, ती आवरते, आंघोळ करते. तिची आंघोळ उशिरा झाल्यामुळे पण ती बोलली मला बाप्पाची आरती करायची आहे मम्मा, म्हटलं कर. आणि नाही तरी आम्ही असं करतोच, आमच्या गणपती बाप्पाची दिवसातून बऱ्याचदा आरती केली जाते. ज्याचं जसं आवरेल, ज्याला जेव्हा घराबाहेर पडायचं असतं सकाळच्या वेळेस तरी प्रत्येकजण आरती करूनच घराबाहेर पडतं. पहिल्यापासून आमच्या गणपती बाप्पाची सकाळची जी आरती आहे ती कमीत कमी चार वेळेस तर होतेच, कारण की चौघंजणं असल्यामुळे, आणि रात्रीची सगळे मिळून अशी पाच वेळेस आम्ही आमच्या बाप्पांची आरती करत असतो दिवसभरामध्ये. करीनाला जायचं आहे, तिचं कॉलेज आहे, तर पोळ्या तिची कूक काय सध्या येत नाही. शेपूची भाजी बनवली मी मुगाची डाळ घालून डब्बा देण्यासाठी तिला. पोळ्या थंड व्हायला ठेवल्या, थोड्या थंड झाल्या की मग फॉईल पेपरमध्ये पॅक करून देईल.
ठाकरे सरकार असताना सुप्रीम कोर्टात टिकला नाही आणि त्या काळात.
तुम्ही काय कपडे घालताय? करीना निघते, बाप्पाचा आशीर्वाद घेते, बाप्पाला नमस्कार करते. आता कधी येशील?
Next Friday.
रडू नको, रडू नको. नेक्स्ट
काय एक वीकमध्ये येते मी. तू किती छान दिसते.
थांब,
बाय मम्मीचे सगळे व्ह्युअर्स, कारण की आता मी परत एक वीक नंतर दिसेल. माझं कॉलेज आहे, अं, सुट्ट्या आहे पण दोनच दिवस आहे, त्याच्यामुळे पण कॉलेज एकदाच करून घेऊ, अटेंडन्स नाही लागत.
नेक्स्ट फ्रायडे येशील का?
हां, सत्यनारायणसाठी.
बरं ठीक आहे, काळजी घे. हां, बाय
बाय.
आयुष्यमान भव, देव तुला सद्विवेक बुद्धी देव, हेल्दी ठेव. प्रतीक गेलेला आहे फ्रेंडकडे त्याच्यामुळे, आणि प्रशांतजी आहेत घरात, पण मग पाऊस चालू आहे, मग तिला म्हटलं ऑटोनेच जा. Happy journey, bye bye.
Thank you.
Phone कर बसमध्ये बसल्यावर. करीना बोलली मला मम्मा तू खाली नको येऊ ड्रॉप करायला, पाऊस पडतोय ॲक्च्युली. प्रशांतजींचं म्हणणं होतं करीनाला मी येतो तुला सोडायला, बाईकवर जायचं होतं त्यांना, परंतु पाऊस पडतोय म्हणून मग ती बोलली नाही नाही मी ऑटोच बुक करते, आणि ऑटोने गेली ती. मी म्हटलं चला मी जाते खाली, तिला सोडून येत.
करके वो लोग गया कि मैं चलो इधर भी दर्शन तो करके आए.
प्रशांतजी खाली गेले ना सोसायटीमध्ये, आता अशा आपण नाही का ओळख होतेच आपली, तर हे त्यांच्या ओळखीचे होते भाऊ, त्यांना मग प्रशांतजी प्रसादाला बोलवून घेऊन आले, त्यांनी नमस्कार वगैरे केला. आणि ऋषी पंचमी उपवासाला काही चालत नसतं, तर सकाळपासून मी दूध पिलं दोन मोठे ग्लासभर आणि आत्ता मी हे पियर खाते. प्रशांतजी खूप माझ्या मागे लागले, काहीतरी खा, रताळे खा, हे खा, रताळे आणतो रताळे आणतो. मग मी आईला फोन केला होता, तर आई बोलली की रताळे नाही चालत. आता मी पुष्कळ वर्षांपासून करते हा उपवास, पण कसं वर्षातून एकदाच येतो ना, मग लक्षात नाही राहत की काय चालतं, आपण काय खातो किंवा नाही. तर मग आई बोलली की भगर खाऊ शकते बुवा, पण मी विचार केला ती पण तर कुठून ना कुठून जमिनीतच उगते ना, आणि जिथे कुठे उगते, अर्थात तसं विचार केला तर फळ पण तर जमिनीतच झाड असतं म्हणा. पण मग आई बोलली की भगरची खीर खा खाऊ शकते तू, पण मी म्हटलं काय विशेष भूक नाही. तर मग मी आता इथे पियर खाते. तर मी बाकी दुसरं काही नाही खाल्लं, पेरू खाल्ला आणि एक पियर आणि दूध पिली दोन ग्लास, भरपूर झालं एवढं एक दिवसासाठी.